रामराम शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर मक्का आहे. मक्का हे पीक एवढं खादाड आहे की तुम्ही जितकं खत टाकशाल तितकं ते भरपाई करून देईल, उत्पन्नात वाढ होईल. मित्रांनो, बरेचसे शेतकरी बांधव काय करतात आपले शेतकरी मित्र की मक्का पेरताना एक डोस टाकताय आणि नंतर दुसरा डोस टाकताय आणि मेन जो टाईम येतो तुरा अवस्था, तर तुरा अवस्थामध्ये बरेचसे शेतकरी खत टाकत नाही मित्रांनो. आणि मक्का असं खादाड पीक आहे, तर जर तुम्ही मक्का तुऱ्या अवस्थेत असताना युरिया किंवा पोटॅश टाकणं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्ही युरियासुद्धा टाकला तर चालतोय मित्रांनो. काहून तर मक्का असं खादाड पीक आहे की तुम्ही जितकं खत टाकणार तितकं ते उत्पन्न देणार. तसंच पाण्याचं सुद्धा तसंच मित्रांनो, जसं पाण्याचं 3 वेळेस पाणी देणं गरजेचं आहे. एक पेरताना जर तुम्ही मक्का लावताय तर मक्का पेरताना देणं गरजेचं आहे. नंतर दुसरं कमराबरोबर मक्का होती त्यावेळेस तुम्हाला पाणी देणं गरजेचं आहे. आणि राहिला 3 नंबर प्रश्न, तर तुऱ्यावस्थामध्ये मक्काला जितकं पाणी देता येईल तितकं पाणी द्या. जर तुमच्याकडे पाणी अवेलेबल असेल, उत्पन्नामध्ये कुठेतरी वाढ होते मित्रांनो. बरेचसे शेतकरी याच्यावर ध्यान देत नाही. जे आता तरुण पिढी आहे, तर बरेचसे तरुण पिढी आता शेतीच्या याच्यावर लागले आणि उत्पन्न भरघोस उत्पन्न घेत आहे. तर तुऱ्या अवस्थामध्ये खत टाकणं गरजेचं आहे मित्रांनो. बरेचसे शेतकरी बांधव आपले की तुरा अवस्थामध्ये मक्का अडचण होते, अडचण निर्माण होते, मक्का अशा रीते होते तर जाणं शक्य राहत नाही. तर बरेचसे शेतकरी बांधव आपले की मक्काला खत टाकणं टाळता. तर मित्रांनो, ह्या तुरा अवस्थामध्ये खत टाकणं गरजेचं आहे. मक्का खादाड पीक असल्यामुळे उत्पन्नात आपला कुठेतरी वाढ होतोय मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.